Ambernathमध्ये कोहोजगावमधील राम मंदिरात रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सायंकाळी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आलीय. या मिरवणुकीला शेकडोच्या संख्येनं भाविक सहभागी झालेत. कोहजगावातील राम मंदिराला शंभर वर्षाहून अधिकची परंपरा असून या राम मंदिरात दरवर्षी राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. यंदा देखील तीन दिवस धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होतं. दुपारी बारा वाजता मंदिरात रामजन्मोत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवानंतर महाप्रसादासाठी शेकडोच्या संख्येने भाविक मंदिराच्या परिसरात दाखल झाले होते. सायंकाळी पाच वाजता रामाची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. रामनवमीची सर्वात मोठी पालखी Ambernathमध्ये काढण्यात येत असल्यानं शेकडोच्या संख्येने भाविक या पालखीत सहभागी होऊन आनंदोत्सव साजरा केलाय.
शीश झुकाओ, राम धुन गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी.
अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात पालखीचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलंय. कोहोजगाव ग्रामस्थ मंडळ आणि सावकार क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी मंडळाचे सुदाम रसाळ, प्रदीप पाटील, श्याम रसाळ, उमेश पाटील, चरण रसाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.